नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लातूर शहर विधानसभा मतदारसंघामध्ये नवमतदार आपली प्रभावशाली भूमिका बजावणार आहेत. आपण उभे आहोत दयानंद महाविद्यालयामध्ये. माझ्यासोबत काही नवमतदार आहेत. विद्यमान आमदारांनी एज्युकेशनसाठी काय केलं आहे किंवा येणारा जो कोणी आमदार असणार आहे, आता लातूर शहराचा जे नेतृत्व करणारा आमदार असणार आहे, त्याच्याकडनं या युवकांना, या युवतींना, विद्यार्थ्यांना काय अपेक्षा आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. माझ्यासोबत काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत. बाळा, तुझं नाव सांग पहिल्यांदा आणि काय समस्या आहेत मुलींच्या आणि एज्युकेशनच्या.
माझं नाव वाघमारे क्रांती. सर, सगळ्या मुलींच्या वतीने मी येणाऱ्या नवीन आमदाराकडून अशी अपेक्षा व्यक्त करते की मुलींची सुरक्षा ही सध्या आत्ता सध्या परिस्थिती बघता तर खूप जास्त वाढवावी लागेल. कारण गेल्या काही दिवसामध्ये जे काही प्रकरण घडलेत ते कोणापासूनच लपलेले नाही आहेत. मग त्यामुळं जरी कॉलेजमध्ये किंवा आम्ही जरी धाडस करून बाहेर निघालो तरी घरच्यांची काळजी लागून राहते, घरच्यांना खूप काळजी वाटते.
बरोबर
त्याच्यामुळं सर्व लातूर शहर जर सी सी टी व्हीच्या निगराणीमध्ये आलं तर प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये सुद्धा मुलींची छेड काढणं किंवा कुठेही मुलींना जे काही प्रॉब्लेम्स होतात त्यात सगळे सी सी टी व्हीच्या नजरेमध्ये येतील आणि आमच्याकडे पुरावे असतील. कारण समाजसुद्धा क कित्येक वेळेस मुलींवरती बोट उचलतो की तुमची चूक आहे.
बरोबर
मग ते सगळं काही जर.
बरोबर. अतिशय छान मुद्दा मांडला बाळा तू. सी सी टी व्हीच्या निगराणीखाली लातूर शहर असलं पाहिजे असं क्रांतीला वाटतंय, बरोबर ना? काय वाटतं बाळा, विद्यमान आमदाराने एज्युकेशनसाठी काही केलं असं तुला वाटतं आणि येणाऱ्या आमदाराकडनं तुला काय अपेक्षा आहे?
नमस्कार सर, माझं नाव दहिफळे कृष्णा. तर आपण जे स्पर्धा परीक्षा एम पी एस सी असेल किंवा T C S I B P S जे दोन हजार तेवीसला पंच्याहत्तर हजार भरती झाली, त्यामध्ये तलाठी असेल किंवा पुरवठा निरीक्षक असेल, असे विविध भरत्यांमध्ये भरती घोटाळे झालेले आहेत आणि ती नॉर्मलायझेशन असेल किंवा इत्यादी प्रक्रिया जी असतील ती बंद होऊन ऑफलाईन प्रत्यक्ष पेपर घेऊन विद्यार्थ्यांची योग्यरित्या समाधान व्हावं ही आमची नवीन आमदाराकडून अपेक्षा असणार आहे.
खूप छान मुद्दा मांडलेला आहे. स्पर्धा परीक्षेमध्ये होणारा जे अनागोंदी कारभार आहे. प्राध्यापक नागरगोजे सर, गेले अनेक दिवस मी पाहतोय आपण नवमतदारात जनजागृती करताय. काय तुम्हाला एज्युकेशन क्षेत्रामध्ये तुम्ही एवढ्या वर्षानं काम करताय, काय तुम्हाला अपेक्षा आहेत नवीन आमदाराकडनं एज्युकेशनमध्ये काय बदल हवे आहेत लातूरसाठी?
नमस्कार, मी उपप्राचार्य डॉक्टर दिलीप नामदेव नागरगोजे, दयानंद कला महाविद्यालय लातूर. तसं पाहिलं तर लातूर हे शिक्षणाचं माहेरघर आता या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यामुळे नवीन आमदारांनी या विद्यार्थ्यांना प्रशासकीय सेवेमध्ये बराचसा वर्ग हा खऱ्या अर्थाने वडलेला आहे आणि त्यामुळे या विद्यार्थ्यासाठी एक शासकीय अशा प्रकारचं स्पर्धा परीक्षेचं केंद्र जर उभा केलं आणि त्या माध्यमातून नाममात्र दरामध्ये जर अभ्यासिका उपलब्ध करून दिली, दर महिन्याला एखाद्या नामांकित अशा प्रकारच्या प्रशासकीय अधिकाऱ्याचं मार्गदर्शन या विद्यार्थ्यांना लाभलं तर निश्चितच लातूरचा विद्यार्थी हा प्रशासकीय सेवेमध्ये पुढे गेल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं.
बरोबर
त्याचबरोबर अनेक विद्यार्थ्यांना शासनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारच्या सोयीसुविधा खऱ्या अर्थाने निर्माण केल्या जात आहेत, परंतु त्याची अंमलबजावणी ही प्रकर्षाने होते का नाही हे पाहणं आज कुठेतरी खऱ्या अर्थाने काळाची गरज निर्माण झालेली आहे. जसं की मुलींना मोफत पास दिले जातात, परंतु त्याच्यामध्ये अतिशय विलंब होतोय, त्यामुळे अनेक पालक कंटाळून जातात, चकरा माराव्या लागतात. त्यामुळे तात्काळ ती सुविधा खऱ्या अर्थाने उपलब्ध करून द्यावी. विद्यार्थ्यांना आज शिष्यवृत्त्या खऱ्या अर्थाने दिल्या जात आहेत, पण दोन दोन वर्ष झाली तरी शिष्यवृत्त्या खऱ्या अर्थाने मंजूर होत नाहीत, म्हणून याचासुद्धा पाठपुरावा या आमदारांनी या ठिकाणी केला पाहिजे असं मला वाटतंय. आणि वर्षातून किमान एखादी किंवा दोन संवाद बैठका शिक्षक, विद्यार्थी, पालक, संस्थाचालक यांची खऱ्या अर्थाने लावली पाहिजे आणि त्या माध्यमातून अनेक मुद्दे पुढे येतील आणि या प्रश्नांना कुठेतरी वाचा फुटेल असं मला वाटतंय आणि समस्या खऱ्या अर्थाने सुटतील असं मला वाटतंय.
शिष्यवृत्ती क्या बात, खूप छान. आणि समस्या सोडवल्या जातात. अगदी छान, अगदी बरोबर आहे सर.
धन्यवाद.
बाळा, तुझं नाव काय, तुला काय वाटतं विद्यमान आमदारांनी जे काही एज्युकेशन क्षेत्रामध्ये काम केलं पंधरा वर्ष, त्याच्याबद्दल तू समाधानी आहेस का? आणि येणाऱ्या आमदाराकडनं जो कोणी लातूर शहराचं आता नेतृत्व करेल तर त्याच्याकडनं काय अपेक्षा आहे?
माझं नाव संकेत राजकुमार भालेराव. मी
जोरात जोरात बोल बाळा.
माझं नाव संकेत राजकुमार भालेराव. मी गेल्या वर्षी आमदार असल्याची अपेक्षा होत्या तसं पूरक ठरल्या नाहीत. आमचं एक मत आहे की लातूरला वि- विद्यापीठाची स्थापना करावी.
हम्म.
गेल्या वर्षी घोषणा करण्या होत्या त्या, पण ते काही अंमलबजावणी करण्यात आलं नाही.
बर,
गेल्या वर्षी सरकारने ती जबाबदारी नीट पार पाडली नाही. जसे मुलींसाठी मोफत शिक्षण आहे तसं मुलांसाठी पण मोफत शिक्षणाची सोय करावं.
क्या बात आहे. हां,
भरपूर योजनाचे अंमलबजावणी जसे नवीन नवीन सरकारच्या धोरणानुसार काही काही धोरणानुसार मुलींसाठी शिक्षणाची योजना आणण्यात येईल, मोफत शिक्षण यायले, त्यांच्या गैरसोय टाळायला, तसं मुलांसाठी बी लक्ष द्यावं ही आमची अपेक्षा आहे नवीन आमदाराकडून.
बरोबर. विद्यापीठाची मागणी त्यांनी केली आहे. तुमचं नाव काय आहे, काय एज्युकेशन क्षेत्रामध्ये लातूर शहर विधानसभेमध्ये झालं पाहिजे असं आपल्याला वाटतं, काय अपेक्षा आहेत येणाऱ्या आमदाराकडनं?
मी सूर्यवंशी लक्ष्मण. माझी अशी अपेक्षा होती की पाठीमागं जे आमदार आपले होऊन गेले, कारण की त्यांनी लातूरमध्ये काही सुविधा करतो आश्वासन दिलेले आहेत, त्यांनी आश्वासन काही पाळलेले नाहीत. त्यांनी फक्त प्रत्येक वेळेस जर टायमिंगला निवडणूक येते त्या टायमाला आश्वासन देऊन काही ना काही करून ते निवडून येतात. कारण की त्यांनी आश्वासन देण्यापेक्षा ते प्रत्यक्षात उतरून काम केलं पाहिजे. लातूर हा आपण ओळखला जातो शिक्षणाचा हब आहे, कारण की लातूरमध्ये अनेक दुसरे बाहेरून विद्यार्थी येतात. लातूरमध्ये शिकत असताना लातूरला जे कमी आहे, लातूरला I I T park नाही आहे. लातूरला जो आपल्याकडे जे म्हणतात ते सुविधा कमीच आहेत. आपल्याकडे I T park झाला पाहिजे लातूरला. लातूरला अजून प्रशासकीय सेवा केंद्र झाली पाहिजेत समजायला, कारण की लातूरला समजे लातूर म्हणून अख्ख्या महाराष्ट्रात जगभरात प्रसिद्ध आहे. लातूर म्हणलं की लातूरला कोणी पण ओळखू शकतं, कारण की पण लातूरला कमतरता काय आहे, कारण की विद्यार्थी लातूरमध्ये येतात, विद्यार्थ्याच्या अडचणी काय आहेत हे बघितलं जात नाही आहे.
बरोबर
फक्त निवडणुकीच्या टायमिंगला फक्त ह्यांनी काय म्हणणार, आम्ही निवडून येणार, आम्ही हे करणार, आम्ही ते करणार, पण ह्यांनी काहीच करू शकले नाहीत. कारण की लातूरला मला कमी आहे, लातूरला एक गव्हर्मेंट कॉलेज नाही आहेत, लातूरला काही कशाची सुविधा नाही आहे. लातूर एक असा ओळखला जाणार, लातूरला अनेक वेगवेगळ्या इमारती पाहिजे.
बरोबर. काय मागण्या काय आहेत? मागण्या सांगा पटपट, मागण्या सांगा.
लातूरला I T park झाली पाहिजेत, लातूरला शिक्षणाचा हब म्हणून ओळखला जातो, तसेच प्रायव्हेट सेक्टर वळख वळत वळत आहेत तरी हां प्लेसमेंटची सुविधा.
प्लेसमेंटची सुविधा असली पाहिजे, प्लेसमेंटची सुविधा असली पाहिजे आणि एकूणच I T park झाला पाहिजे. तुम्हाला काय वाटतं थोडक्यात सांगा.
नमस्कार, मी पठाण अफसर कलीम, दयानंद कला महाविद्यालयाचा मी विद्यार्थी असून मला एक असं वाटतं की दयानंद कला महाविद्यालयापासून सरकारी जे काही वसतिगृह निर्माण झालेलं आहे ते बारा नंबरला झालेलं आहे. तरी शाहू कॉलेज असेल, दयानंद कॉलेज असेल, बसवेश्वर कॉलेज असेल, ह्यांना जवळात जवळ जेवढं काही वसतिगृह निर्माण करण्यात सोय व्हायला पाहिजे.
बरोबर, हो, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी. एकूणच काय तर लातूर शहर हे सी सी टी व्ही निगराणीखाली असलं पाहिजे, मुलींच्या सुरक्षिततेकडे लक्ष दिलं पाहिजे, शासकीय स्पर्धा परीक्षा केंद्र लातूरमध्ये असावं, त्याचबरोबर शासकीय वसतिगृह शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलं पाहिजे. अशा प्रकारच्या अनेक अपेक्षा येणाऱ्या आमदाराकडनं नवमतदारांनी व्यक्त केल्या आहेत. येणारे नवीन आमदार कशा पद्धतीनं या नवमतदारांचे आणि या युवकांचे, विद्यार्थ्यांचे प्रश्न शिक्षण क्षेत्रामध्ये सोडवितात हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कॅमेरा पर्सन संतोष मानेसह इस्माईल शेख, news nama, दयानंद महाविद्यालय, लातूर.